संपूर्ण भारतवर्षात असलेल्या एकूण गणेशपीठांपैकी अर्धे पीठ म्हणजे एरंडोल तालुक्यातील श्री क्षेत्र पद्मालय हे देवस्थान. पद्म म्हणजे कमळ आणि आलय म्हणजे निवास, यावरून या परिसराला पद्मालय असे नाव पडले. मुख्य मंदिराला लागूनच सिद्धेश्वर महादेवाचे छोटे मंदिर आहे. डाव्या आणि उजव्या सोंडेच्या दोन स्वयंभू गणेश मूर्ती एकाच सिंहासनावर विराजमान असलेले हे एकमेव मंदिर. प्रवाळ रत्नांपासून बनवलेल्या आकर्षक गणेश मूर्ती या अतिशय जागृत असल्याची श्रद्धा भक्तांमध्ये आहे. जळगाव शहरापासून तीस किलोमीटर अंतरावर असलेले हे देवस्थान संपूर्णपणे काळ्या पाषाणात निर्माण केलेले आहे.